पंढरपूर तहसील पंढरपूर या ठिकाणी भव्य धरणं आंदोलन करण्यासाठी बसलेले आहोत. तर त्यांच्या काय मागण्या आहेत त्या हे आपण त्यांच्याशी चर्चा करूया.
जय भीम. आज आम्ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचे कट्टर समर्थक आज आम्ही ते धरणे आंदोलन लावले असून बुद्धगया 1949चा व्यवस्थापन कायदा हा रद्द करावा. तसेच आपण पाहतोय ख्रिश्चनच्या मंदिरामध्ये ख्रिश्चनचे समाज बांधव असतात, मुस्लिमांचे मुस्लिम असतात, हिंदूचे हिंदू असतात. मग बुद्ध विहारमध्ये ब्राह्मणाचे का माणसं, तर ते बुद्ध विहार हे बौद्धाच्या ताब्यात द्यावे, अन्यथा वंचित बहुजन आघाडी वतीने उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल. जे हितून जे नुकसान होईल काय होईल त्याला सरकार जबाबदार राहील, याची नोंद घ्यावी. जय भीम, जय वाल्मिकी, जय शिवराय.
तथागत महाकारुणी गौतम बुद्ध हे बौद्ध धर्माचे संस्थापक आहेत. या भारतातील जेवढी महाविहार आहेत, जेवढी बौद्ध मंदिर आहेत, त्याचे संस्थापक आहेत तथागत गौतम बुद्ध आहेत. आणि आम्ही आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पंढरपूर येथील तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलनाला बसलेलो आहोत. आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांनी आम्हाला सर्वांना आदेश दिलेले आहेत, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये या बौद्ध गया मंदिर हे ताब्यात घेण्यासाठी प्रत्येकाने धरणे आंदोलनाला बसावे असा आदेश दिल्यामुळे आज आम्ही पंढरपूर येथील पंढरपूर शहराध्यक्ष राजाभाऊ शिंदे, आमचे महासचिव सुनील दंदाडे, तसेच आमचे तालुक्याचे पदाधिकारी, शहराचे पदाधिकारी, आम्ही सर्वजण धरणे आंदोलनाला बसलेले आहोत. आपण बघत आहात जगामध्ये, या भारतामध्ये हिंदूचे मंदिर हिंदूच्या ताब्यात आहे, मुस्लिमाचं मंदिर मुस्लिमाच्या ताब्यात आहे, जैनाचं मंदिर हे जैनाच्या ताब्यात आहे. मग फक्त बौद्धाचं मंदिर हे ब्राह्मणाच्या ताब्यात कशासाठी दिलेलं आहे? तर हा पूर्ण जातीवादी प्रश्न आहे आणि या सरकारनं, प्रशासनानं लवकरात लवकर या प्रश्नावरती मार्ग काढावा. या कोर्टानं 1949चा कायदा रद्द करावा व हे बौद्ध मंदिर महाविहार या संपूर्ण भारतातील हे बौद्धांच्या ताब्यात द्यावे अशी मी विनंती करत आहोत. आणि जर समजा या प्रश्नाला मार्ग जर नाही निघाला 15 दिवसामध्ये, एक महिन्यामध्ये, तर या भविष्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. एवढे असं या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय नमो बुद्धाय.
आज पंढरपूर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं बौद्धगया येथील जो कब्जाचा विषय आहे, ताब्याचा विषय आहे, त्या संदर्भात आज पंढरपूर तहसील कार्यालय या ठिकाणी राजाभाऊ शिंदे, सुनील दंदाडे, राहुल शिंदे आणि सर्वच वंचित बहुजन आघाडी यांची टीम यांच्याकडून आज धरणे आंदोलन होत आहे. त्याचा विषय असा आहे की तसं पाहायला गेलं तर हा संपूर्ण भारत, या भारताची ओळख जगभरामध्ये बुद्धाची भूमी अशी ओळख आहे. परंतु या भारतामध्ये, ज्या भारतामध्ये बुद्धानं जन्म घेतला, ज्या ठिकाणी बुद्धांचा सहवास ज्या ठिकाणी लाभला, ज्या ठिकाणी बोधगया असं विश्वातलं मंदिर त्या ठिकाणी आहे, ज्या ठिकाणी बौद्ध धर्मीय लोक ज्या ठिकाणी येतात, तीच जागा आज दुसऱ्यांच्या ताब्यात, ब्राह्मणांच्या ताब्यात असून ती जागा जोपर्यंत तेथील भिक्खूंच्या ताब्यात मिळत नाही तोपर्यंत या भारतातील, या जगातील सर्व बौद्ध धर्मीय लोक हे आंदोलन शांततेच्या मार्गात चालू आहे. परंतु इथून पुढे जर त्या जागेचा निर्णय नाही झाला तर संपूर्ण जगभरामध्ये याचे पडसाद उमटतील आणि भारतातच नाही तर जगभरात देखील आयात निर्यातीवर देखील याचा मोठ्या प्रमाणात पडसाद उमटू शकतील आणि त्याचं 100% या भारत सरकारला नुकसान सहन करावं लागेल. त्यामुळं या पुढे जाऊन मोठ्या गोष्टी होण्यापेक्षा लवकरात लवकर हा जी काही मागणी आहे त्या मागणीची अंमलबजावणी या सरकारनं करावं आणि ती हे बौद्धगया जे आहे ते बौद्ध भिक्खूंच्या, बौद्धांच्या ताब्यात लवकरात लवकर देण्यात यावं अशी आमची मागणी आहे.
महाकारुणी तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा. ताब्यात द्या, ताब्यात द्या, ताब्यात द्या, ताब्यात द्या.
बौद्ध विहार ताब्यात द्या.
महाकारुणी तथागत गौतम बुद्धांचा महाकारुणी तथागत गौतम बुद्धांचा
विजय असो. विजय असो.